ध्यान स्वतः हो जाएगा। चित सदा रहे माँ चरणन में, चित सदा रहे माँ चरणन में। शुद्ध ज्ञान मांगो श्री माँ से, चित्त समर्पित श्री चरणों में। शुद्ध ज्ञान मांगो श्री माँ से, चित्त समर्पित श्री चरणों में। जो करे प्रकाशित आत्मा को अंदर और बाहर में। अहंकार रहे पूर्ण समर्पित माँ की महिमा गाने में। अहंकार रहे पूर्ण समर्पित माँ की महिमा गाने में। जो पूजे माँ को नित्य हृदय में, जो पूजे माँ को नित्य हृदय में, भक्ति अनन्य ही पाएगा, भक्ति अनन्य ही पाएगा। ध्यान स्वतः हो जाएगा, ध्यान स्वतः हो जाएगा। चित सदा रहे माँ चरणन में, चित सदा रहे माँ चरणन में। निर्विचारिता की माटी से, निर्विचारिता की माटी से गढ़ो श्री निर्मल माँ की मूरत, गढ़ो श्री निर्मल माँ की मूरत, भक्ति श्रद्धा सह करो स्थापित, भक्ति श्रद्धा सह करो स्थापित, बीच हृदय के प्रांगण में, बीच हृदय के प्रांगण में करो प्रार्थना श्री गणेश की, करो प्रार्थना श्री गणेश की, सहज ही निर्विचार हो जाएगा, सहज ही निर्विचार हो जाएगा, ध्यान स्वतः हो जाएगा, ध्यान स्वतः हो जाएगा। चित्त सदा रहे माँ चरणन में, चित्त सदा रहे माँ चरणन। ध्यान बीज धारित होने पर ध्यान सही कहलाता है। धारित ध्यान ही प्लावित होकर साक्षी भाव में
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि हळुवारपणे बंधन घेऊयात.
कहलाता है। धारित ध्यान ही प्लावित होकर साक्षी भाव में आता है। साक्षी भाव में धारित होकर, साक्षी भाव में धारित होकर फल शिव तत्व का पाएगा, फल शिव तत्व का
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता हळुवारपणे आपण डोळे मिटूयात आणि आपला उजवा हात जमिनीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण चित्त आपण आपल्या डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे 7 वेळा नेऊयात.
करो प्रार्थना शुद्ध हृदय से, करो प्रार्थना शुद्ध हृदय से, ध्यान स्वतः हो जाएगा, ध्यान स्वतः हो जाएगा। चित सदा रहे माँ चरणन में, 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 चित सदा।
परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री महाकाली आहात. आपल्या परमकृपेत आमच्या डाव्या बाजूतील इडा नाडीवरील तमोगुणांचे सर्व दोष, सर्व बाधा कृपा करून हे या उजव्या हाताद्वारे पृथ्वी तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची इच्छाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात मांडीवर घेऊयात आणि डावा हात कोपऱ्यात वाकूयात, आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून डाव्या हाताच्या तळव्याद्वारे आकाश तत्वाकडे 7 वेळा नेऊया. परमपूज्य श्री माताजी, आपणच साक्षात श्री हनुमानजी आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आमच्या उजव्या बाजूतील सर्व दोष, सर्व बाधा, आमच्या पिंगला नाडीवरील रजोगुणांचे सर्व दोष हे या डाव्या हाताद्वारे आकाश तत्वामध्ये समर्पित करून घ्या व आमची क्रियाशक्ती शुद्ध व निर्मल बनवा, जागृत बनवा. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात.
श्री गणेश साक्षात. ओम तमेव साक्षात श्री गणेश साक्षात श्री आदिशक्ती माताजी श्री निर्मला देवे नमो नमः. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून मला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. तर आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवूयात डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. कृपा करून आपण आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. तर आपण आपला उजवा हात आपल्या मानेवर डाव्या बाजूला दाबून धरू. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. मी कुणाचाही दोषी नाही. मी निर्दोष आहे. मी निर्दोष आहे. तर आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. आपण आपल्या उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर घट्ट दाबून धरूयात आणि जागच्या जागी गोलाकार 7 वेळा करूयात.
परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. तर आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपल्या दोन्ही हातातून वाहणाऱ्या चैतन्याकडे आणि सहस्रारामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूयात.
तो इकडे तिकडे बसल्यासारखा वाटतो, त्याला वाटतं की बाकीचे लोक वेगळे आहेत, मी वरती गेलो वरून मला काहीतरी दिसतंय. ही सगळी त्याच्यात फारच अगदी ज्याला म्हणतात एलिमेंटरी वरवरच असं सांगता येईल. तेव्हा ह्या तिन्ही गोष्टींचा आज उल्लेख करण्यापलीकडे जास्त काही होऊ शकणार नाही, तरी सुद्धा जरा लक्षपूर्वक हा विषय ऐकला तर आपल्याला लक्षात येईल. भाषण देताना सुद्धा मी माझं लक्ष आपल्या कुंडलिनीवरच असते, तेव्हा असा हात ठेवावा सगळ्यांनी, मुख्य तेच आहे. सगळ्या भाषणाला वगैरेला अर्थ तेव्हाच लागतो जेव्हा तुम्ही पार होता, नाही तर त्याला काही अर्थ लागत नाही. हात असे ठेवायचे, पायामध्ये जर जोडेबिडे असेल तर काढून टाकलेले बरे, गळ्यामध्ये काळं बिळं काही घातलं असेल तर ते काढून टाकावं, कमरेला कधी कधी करदोटा वगैरे असतो तो काढलेला बरा. विशेषतः खेड्यामध्ये पुष्कळ हा प्रकार पाहिलेला आहे, पण इथे असं जर असलं तर आपण काढून टाकू. मी सांगितल्याबरोबर दोन दोन म्हणा गरगोट्याचे असे गठ्ठेच्या गठ्ठे खेड्यांमध्ये एकत्र होतात. आता काल आपल्याला मी थोडंसं सांगितलं की परमेश्वराची इच्छा किंवा त्याची इच्छाशक्ती ही आपल्या डाव्या इडा नाडीतनं वाहत असते. ज्या इच्छाशक्तीचा थोडासा भाग कुंडलिनी ही आहे. म्हणजे परमेश्वराने आपली इच्छाच आपल्यामध्ये ह्या त्रिकोणाकार अस्थिमध्ये ठेवला. फरक एवढा की एक वस्तू आपण अगदी नवीनच जन्मलेली नूतन, अजून जिचं लग्न झालेलं आहे, म्हणजे ती परमेश्वराची शक्ती असल्यामुळे ती परमेश्वराचं लग्न झालं असं म्हणजे सिम्बॉलिकली म्हटलं पाहिजे, प्रतीक रूपाने. पण अशी ती नवोढा जी कुंडलिनी जी अजून पूर्ण पावित्र्यातच आहे, अशी ह्या त्रिकोणाकार अस्थिमध्ये बसलेली आहे.
ही शक्ती मनुष्याचा पिंड तयार झाल्यावर जी वाचलेली शक्ती असते ती शक्ती आहे, म्हणून हिला इंग्लिशमध्ये रेसिड्युअल एनर्जी असं म्हणतात. पण ही शुद्ध शक्ती आहे, ही शुद्ध इच्छा परमेश्वराची आहे. ही सबंध परमेश्वराचीच इच्छा असल्यामुळे, तिच्यात आपल्या इच्छेचा समागम न झाल्यामुळे किंवा त्याचा कोणताही परिणाम आपल्या इच्छेचा न आल्यामुळे ती अत्यंत शुद्ध आहे आणि त्या शुद्धतेत ती तिथे बसलेली आहे. म्हणजे ही परमेश्वरी इच्छाच आहे. ही त्रिकोणाकार शक्ती जी बाहेरून त्रिकोणाकार दिसते, आतून 3.5 वेटोळे घालून आपल्यामध्ये बसलेली आहे. आता 3.5 वेटोळे काय आहेत वगैरे त्याचं सुद्धा फार मोठं गणित आहे, पण मी म्हटलं की या सर्व गोष्टींचा नुसता मी उल्लेख करत चालेन. पुढे आपण याच्यावर लिहिलेली पुस्तकं आहेत ती वाचावी. आमच्याजवळ एक फार छान पुस्तक इंग्लिशमध्ये आहे, ते जर आपण वाचून काढलं तर फार फायदा होईल. नंतर ही शक्ती जसे एखाद्या बीजामध्ये अंकुर शक्ती आपण जर पाहिलं असेल, त्याचं जर अंकुर पाहिलं असेल, अशी वेगळी काढून अंकुर शक्ती म्हणता येईल या त्रिकोणाकार अस्थिमध्ये ठेवण्यात आली. आता ही जी इच्छाशक्ती आहे ही जेव्हा आपण वापरू लागलो, जी आपल्या इडा नाडीतनं वाहतो, तेव्हा इच्छेला पूर्ण करण्यासाठी काहीतरी क्रिया करावी लागते. नुसती इच्छाच राहिली तर त्याचं काही दृश्य आपल्याला दिसू शकणार नाही. या इच्छेला क्रियेमध्ये घालावं लागतं आणि त्यासाठी त्या इच्छेतनंच क्रियाशक्ती निघालेली आहे आणि ती क्रियाशक्ती आपल्या उजव्या बाजूत आलेली आहे. ती आपल्या शरीरामध्ये पिंगला नाडीतनं वाहत असते. काल मी सांगितलं होतं की ह्या दोन्ही शक्त्या ज्या बिंदूवर मिळतात तिथेच गणेश स्थापना आहे. इच्छाशक्ती ही भावनामय, भावनात्मक आहे. माणसाच्या भावना दिसत नाही, दृश्य होत नाही. त्या भावनेला जेव्हा साकार रूप येतं तेव्हाच ते आपल्याला दिसतं, पण ते साकार रूप सुद्धा क्रियाशक्तीमुळे होतं. तेव्हा जी दुसरी क्रियाशक्ती आपल्या डावीकडून उजवीकडे येते, ह्या क्रियाशक्तीला आम्ही सहजयोगामध्ये महासरस्वतीची शक्ती म्हणतो. पहिलीला महाकालीची शक्ती आणि दुसरी महासरस्वतीची शक्ती म्हणतो. आज म्हणजे इतके व्हायब्रेशन्स आहेत मला की बोलायला झेपत नाही. महासरस्वतीची शक्ती ही आपल्या उजव्या पिंगलातनं वाहत असते, हीच ब्रह्मशक्ती आहे.
ही ब्रह्मशक्ती आहे जेव्हा कार्यान्वित होते, ब्रह्मातली क्रियाशक्ती जेव्हा कार्यान्वित होते तिलाच आपण ब्रह्मशक्ती म्हणतो आणि त्याचे देवता हे ब्रह्मदेव आहे. म्हणजे महासरस्वती ह्या ब्रह्मक्रियेला मदत करतात, ब्रह्माच्या क्रियाशक्तीला मदत करतात किंवा ती शक्ती त्याच्यातनं वाहत असते तेव्हा ब्रह्म कार्यान्वित होतात. आता जे काही आपण योग ह्याच्यात वाचलेलं आहे वेदात वगैरे, हे सर्व काही फक्त ब्रह्मशक्तीवर लिहिलेलं आहे. आश्चर्याची गोष्ट आहे की आपण एकच घेऊन बसतो. ज्यावेळी मानव संसारात आला तेव्हा त्याला सुद्धा क्रिया करण्याची इच्छा झाली. इच्छाशक्ती तर त्याच्यात होतीच, पण क्रिया करण्याची इच्छा झाली. क्रिया करण्यासाठी आधी त्याला पहिला सामना करावा लागला तो 5 पंचमहाभूतांचा. हे 5 पंचमहाभूत आपल्यामध्ये आले कुठून, तर त्याच्या 5 तन्मात्रा, त्याच्या आधी महत अहंकार आदी असे एकंदर 24 गुण आहेत. ह्या सर्व शक्तीतनं ते 24 गुण प्रगट झाले आणि त्यांनी संसारामध्ये पंचमहाभूत आली. आता ती सुद्धा एक मोठी स्टोरीच आहे म्हणा. या पंचमहाभूतांना हातात कसं घ्यायचं, त्याच्यावर मास्टरी कशी मिळवायची, त्यांना उपयोगात कसं आणायचं, त्यांना जाणून कसं घ्यायचं, तेव्हा एका गोष्टीचा त्यांना अंदाज लागला की ह्या सर्व पंचमहाभूतांवर काहीतरी एक एक दैवत आहे, एक एक अशी काहीतरी शक्ती आहे की जी त्याला कंट्रोल करते. प्रत्येक पंचमहाभूताला एक शक्ती आहे जी त्याला सांभाळून आहे आणि तीच त्याला अबाधित वाहत असते. तेव्हा त्यांनी प्रत्येक अग्नी, वायू वगैरे प्रत्येक देवतांची पूजा सुरुवातीला केली. विशेषतः यज्ञ वगैरे जेवढे आहेत हे सगळे ह्या पंचमहाभूतांना खुश करण्यासाठी केलेले आहेत. ही पूर्वीची वेळ आहे. ज्या वेळेला मानवाने कृषी सुरुवात केली किंवा कोणत्याही क्रियेला सुरुवात केली, त्यांनी घरं बांधायला सुरुवात केली किंवा त्यांनी मोठमोठ्या संस्था स्थापन केल्या, त्यावेळेला त्यांना पंचमहाभूतांवरती पहिल्यांदा मास्टरी मिळवायची होती. म्हणून त्यांनी यज्ञ हवन वगैरे करून त्या पंचमहाभूतांना जागृत केलं. त्यांना जागृत करताना त्यांना असं आढळून आलं की त्याच्यातही 7 शक्त्या आहेत. त्या 7 शक्त्यापैकी एक शक्ती गायत्री आहे, ती सावित्री आहे, असे अनेक 7 शक्त्या आहेत. तेव्हा गायत्री मंत्र हा त्या वेदात निघाला आणि गायत्री मंत्र हा सुद्धा पिंगला नाडीवरती बसलेल्या सर्व देवतांना, म्हणजे पंचमहाभूतांवर राज्य करणाऱ्या सर्व देवतांना, उजव्या बाजूला असलेल्या विराटाच्या उजव्या बाजूला असलेल्या सर्व देवतांना जागृत करण्यासाठी एक महान शक्ती माणसांनी निर्माण केली. आणि जेव्हा त्यांनी ह्या पंचमहाभूतांना आहुत्या दिल्या, त्याच्यातल्या देवतांना आवाहन केलं, तेव्हा ते देवता जागृत झाले. त्या देवतांच्या जागृतीमुळे, हे पुष्कळ हजारो वर्षापूर्वीची गोष्ट मी सांगते, रामाच्या आधीची गोष्ट आहे. जेव्हा त्या सर्व शक्त्या जागृत झाल्या तेव्हा त्यापासनं त्यांनी आपले जे काही माणसाचे सिव्हिलायझेशन म्हणता येईल किंवा ज्याला आपण म्हणू की रामाच्या वेळेला फार उच्च स्थितीला आपण पोचलेलो होतो. त्यावेळेला विमानंसुद्धा होती, विमानातनं लोक जात असत. रामानेच विमानाने प्रवास केलेला आहे. आणि अर्जुनाच्या वेळेला सुद्धा चक्रव्यूह वगैरे सारखे आपल्याकडे असे विशेष तऱ्हेचे प्रसाधन होती किंवा अशा तऱ्हेची उपकरणं होती की ज्यांनी आपण मोठमोठ्याला लढाई जिंकू शकत असू. त्यावेळेला मिसाईल्स वगैरे सगळे आपल्याकडे होते आणि आज जसे पायलटलेस बॉम्ब्स वगैरे आहेत तशा तऱ्हेचे होते. तसेच अंतरिक्षामध्ये सुद्धा जाण्याच्या सर्व व्यवस्था होत्या. ही गोष्ट अगदी खरी आहे. त्याचं एक उदाहरण मी तो आपल्याला आता थोड्या दिवसापूर्वीच मी त्याचं एक फार अगदी आश्चर्यजनक एक फार मोठी गोष्ट माझ्या लक्षात आली. मी कोलंबियाला गेले होते. आता कोलंबिया कुठे आणि इंडिया कुठे आहे? आणि तिथे लोकांनी मला सांगितलं की हे जे त्यांच्या नेव्हीचं जे प्रतीक आहे ते कंडोर म्हणून आहे. तर मला आश्चर्य वाटलं. मी त्यांना विचारलं की कंडोर म्हणजे गरुड. तर मी म्हटलं की तुम्ही आपल्याचं प्रतीक कंडोर कसं ठेवलेलं आहे नेव्हीचं? तर ते म्हणाले की आमच्या इथे अशी आख्यायिका आहे की जुन्या इंडियन्सनी अशी आख्यायिका सांगितली आहे. एक कोलंबिया देश असा आहे फक्त जिथे की त्यांचे जे जुने इंडियन्स होते त्यांना कुणीही नेस्तनाबूत केलेलं नाही. तेव्हा त्यांची अजून आख्यायिका चाललेली आहे. अशी आख्यायिका की एक विष्णू म्हणून देव आहेत इंडियन, भारतीय एक देव आहेत आणि ते गरुडावर इथे आले होते. आता हे मला जवळजवळ एक वर्षापूर्वीची गोष्ट, मी कोलंबियाला गेलो. आता किती आश्चर्याची गोष्ट आहे बघा की विष्णूवर आरूढ होऊन, विष्णू गरुडावर आरूढ होऊन इथे कोलंबियाला आले आणि म्हणून आम्ही ह्याचं जे एम्ब्लेम आहे ते गरुड ठेवलं. तर मी म्हटलं की तुम्ही गरुड का ठेवलं नेव्हीचं? तर म्हणे की असं आहे की नेव्ही एरोप्लेन येण्याच्या आधी सुरू झाली आणि कारण ते गरुडावर आले होते, तर आम्ही असा विचार केला की आता आम्ही तर एवढे पोहोचलेले नाही जितके भारतीय लोक, तर निदान आम्ही नेव्हीवरच त्याचं प्रतीक केलं पाहिजे. तर त्यावेळेला आपली स्थिती फार उच्च उच्च होती. आपले जे भारतीय संस्कृती आपण जी म्हणतोय त्यावेळेला अगदी उच्चतम स्थितीला होती.
लोकांच्या जवळ अनेक तऱ्हेची वाहने असायची आणि राहण्याचे प्रासाद वगैरे सुद्धा खूप सुंदर बांधलेले असायचे. आपण जर पांडवांच्या वेळा वाचलं तर जिथे द्रौपदी हसली होती, जे माया महल तिने बनवलेला होता आणि तिथे द्रौपदी हसली होती, ते सुद्धा सगळं काही जे आहे ते सुद्धा त्या पिंगला नाडीच्या कृपेने मिळालेलं आहे. आता इंग्लिशमध्ये ह्याला आपण सुप्रा कॉन्शियस एरिया म्हणू. म्हणजे ह्या प्रांतात जर मनुष्य नीटपणे वावरला आणि उच्च दशेला पोहोचला तर तो भूगर्भामध्ये काय आहे, नंतर आकाशात काय आहे, तो विचरण करू शकतो वगैरे सर्व काही गोष्टी आहेत. पण ह्या पिंगला नाडीला प्रार्थना करताना अनेक गोष्टींचा विचार केला जात असे. प्रथम म्हणजे पूर्वीची आपली जी वर्णावस्था होती ती वर्णावस्था एक विशिष्ट पद्धतीने बनवली होती. म्हणजे आधी 25 वर्षाचा मुलगा होईस्तोवर किंवा 20-25 वर्षाचा म्हटलं तरी चालेल, मुलं किंवा मुली एका युनिव्हर्सिटीत जातात आणि त्याला आपण गोत्र म्हणतो. त्या युनिव्हर्सिटीतले मुलं किंवा मुली आपापसात मुळीच लग्न करू शकत.
हळुवारपणे डोळे उघडूयात, श्रीमाताईंच्या प्रतिमेकडे पाहून प्रणाम करूयात आणि बंधन घेऊयात. जय श्री माताजी.